Copyright disclaimer under Section 107 of the Copyright Act 1976. Allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that may otherwise be infringed for non-profit, educational, or personal use fits the balance in favor of fair use.
31 August 2020, संध्याकाळी 8 वाजून 15 मिनिटे. लेफ्टनंट जनरल योगेश जोशी यांनी चार चीनी रणगाडे त्यांच्या पायदळाच्या पाठिंब्यासह रेचिनलाच्या दिशेने एका उंच डोंगराळ मार्गावर चढू लागल्याचा अत्यंत महत्त्वाचा संदेश चीफ ऑफ आर्मी स्टाफ सेनाध्यक्ष जनरल मनोज नरवणे यांना पाठवला. नमस्कार, मी जयंत लोखंडे, PeoplesVoiceIndia PVI वर आपले स्वागत करतो. आज खरे तर अमेरिका भारत यांच्यामध्ये झालेल्या ट्रेड डीलवर आपण बोलणार होतो, परंतु संसदेत जो गदारोळ चालू आहे त्या पार्श्वभूमीवर आज आपण trade deal, America Bharat trade deal हा विषय थोडासा बाजूला ठेवू. Lieutenant General Yogesh Joshi, the Chief of the IndianArmy Northern Command, received a phone call at 8:15 p.m. on 31st August 2020. The information he received alarmed him. Four Chinese tanks supported by infantry had been moving up a steep mountain track towards Rachinla in eastern Ladakh. Joshi reported the movement to the Chief of Army Staff General Manoj Mukund Naravane. हा उतारा आहे जनरल मुकुंद नरवणे यांच्या येणाऱ्या आत्मचरित्राच्या पुस्तकातील. माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांच्या अप्रकाशित आत्मचरित्रावरून संसदेत आज सलग तिसऱ्या दिवशी गदारोळ होऊन कामकाज वारंवार तहकूब करावे लागले. LokSabha त राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान अनर्गळ चर्चा करण्यासाठी निवडून आणलेल्या भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांच्याबाबतच्या पुस्तकांचा हवाला देत वादग्रस्त आणि बेजबाबदार विधाने केली. यामुळे सभागृहात गदारोळ होऊन कामकाज विस्कळीत झाले आणि ही स्थिती कायम राहिल्याने राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरील चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज उत्तर देता आले नाही.
नरेंद्र मोदींनी जो Rahul Gandhi यांनी मुद्दा उपस्थित केला होता नरवणे यांच्या पुस्तकामधील उतार्याचा, त्यावर उत्तर सभागृहात कोणतेही दिले नाही. उलट या विषयावर रिपब्लिक टीव्ही मात्र पुढे सरसावून आला आणि त्याने मेजर जनरल GD Bakshi यांच्यामार्फत हे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. परंतु रिपब्लिक टीव्हीचा हा प्रयत्न जो आहे हा त्यांच्या नेहमीच्याच घेतलेला जो वसा आहे त्या वशाला धरून असाच होता आणि त्यांनी Rahul Gandhi कसे खोटे बोलत आहेत हे दाखवण्यासाठीच त्यांचा जो टीव्ही टाइम आहे तो खर्च पाडला. लेफ्टनंट जनरल जोशी यांनी लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांना या हालचालीची माहिती दिली. त्यांना परिस्थितीचे गांभीर्य लगेच लक्षात आले. कैलास पर्वतरांगांवर भारतीय सैन्याने काही तासांपूर्वीच ताब्यात घेतलेल्या धोरणात्मक उंच जागेपासून जवळच चीनी रणगाडे काहीशे मीटर अंतरावर पोहोचले होते, जिथे चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीशी धोकादायक अशी स्पर्धा निर्माण होणार होती. या दोन्ही देशामधील प्रत्यक्ष सीमा, प्रत्येक मीटर उंचीवरील धोरणात्मक वर्चस्व हे लक्षात घेता नरवणे यांना त्वरित ॲक्शन घेणे आवश्यक होते. तत्पूर्वी ज्या ठिकाणी घटना घडत होती त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी हाय इंटेन्सिटी फ्लेअर्स हवेमध्ये उडवून चीनी सैनिकांना पुढे न येण्याचा एक संदेश दिला, परंतु त्याचा कोणताही परिणाम चीनी सैनिकांवर झाला नाही आणि चीनी पुढे जात राहिले. या परिस्थितीचा संपूर्ण संदेश मिळाल्यानंतर नरवणे यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, भारतीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, संरक्षण प्रमुख जनरल बिपिन रावत आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री जय शंकर यांच्यासह भारताच्या राजकीय आणि लष्करी आस्थापनांच्या नेत्यांना प्राथमिकतेने फोन करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांचा प्रत्येकाला प्रश्न होता, माझ्यासाठी पुढील काय आदेश आहेत? नरवणे यांच्या अप्रकाशित आत्मचरित्रात, ज्याचं नाव Four Stars of Destiny आहे, त्यामध्ये वरील उतारा हा दिलेला आहे.
या पुस्तकातील जो संदर्भ आहे तो संदर्भ घेऊन विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी केलेल्या आरोपामुळे सुरू झालेल्या वादामुळे लोकसभेतील कामकाजाचा तिसरा दिवसही आरोप प्रत्यारोपात निघून गेला. नियतकालिकातील माहितीच्या आधारे बोलता येणार नाही असे लोकसभाध्यक्षांनी Rahul Gandhi यांना सभागृहात स्पष्टपणे सांगितले. लोकसभेत आज कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेसच्या खासदारांनी विरोधी पक्षनेत्यांना बोलू देण्याची मागणीसाठी घातलेल्या गोंधळामुळे दुपारी 12 पर्यंत आणि त्यानंतर 2 पर्यंत कामकाज तहकूब झाले. त्यानंतर दुपारी 2ला सभागृहात पुन्हा चर्चा सुरू झाल्यानंतर खासदार निशिकांत दुबे यांनी काँग्रेस आणि नेहरू कुटुंबियांवर अनर्गळ टीका केली. त्यामुळे अधिकच गोंधळ संसदेमध्ये व्हायला सुरुवात झाली. या परिस्थितीमध्ये पंतप्रधान मोदी लोकसभेत येण्याचे धाडस दाखवतील असे वाटत नाही आणि पंतप्रधान आल्यानंतर त्यांना हे पुस्तक हातात दिले जाईल असे Rahul Gandhi यांनी जाहीर केले. नरवणे यांच्या पुस्तकाचा हा जो मुद्दा आहे हा संसदेत आल्यानंतर या पुस्तकामध्ये दिलेल्या माहिती संदर्भात जी चर्चा संसदेमध्ये होणे आवश्यक होते ती चर्चा टाळली गेली आणि ताकद लावून टाळली गेली. अनेकदा सभागृहामध्ये विरोधी पक्ष जो आहे तो गदारोळ करताना दिसत आलेला आहे. या पुस्तकाच्या संदर्भात मात्र सभागृहामध्ये उलटे चित्र पाहायला मिळाले. विरोधी पक्षापेक्षाही जास्त हंगामा सत्ता पक्षाकडून व्हायला सुरुवात झाली. सत्ता पक्ष जो सत्तेत असलेला पक्ष आहे तो देशाच्या संरक्षणावर किती संवेदनशील आहे हे दाखवून देणारे हे उदाहरण आहे. जी सभागृहामध्ये चर्चा टाळली गेली ती चर्चा पाहिली तर काही प्रश्न जे आहेत ते समोर येतात. सभागृहामध्ये ही चर्चा घडवून आणून नरवणे यांच्या पुस्तकातील संदर्भ किती खरे आहेत, किती खोटे आहेत हे का पाहिले गेले नाही? आणि नरवणे यांच्या पुस्तकातील जे संदर्भ आहेत भारत चीन संदर्भातील, तर त्याचा भारताच्या संरक्षणावर काय परिणाम होईल याची देखील चर्चा सभागृहामध्ये होऊ दिली नाही.
सैन्य प्रमुख, माजी सैन्य प्रमुख जे लिहितात त्याचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न भाजपा, त्यांचा IT sale आणि जो गोदी मीडिया आहे ते सगळे मिळून करताना दिसत आहे. यामधून भारत चीन सैनिकी संबंधांवर बोलण्याचे सरकारकडे कोणतेही धाडस नसल्याचे दिसून आलेले आहे. यातून आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आणि प्रश्न समोर येतो, तो हा की सरकार या विषयावर चर्चेपासून का पळत आहे? अनेक प्रश्न आहेत. भारतीयांसमोर रोजगाराचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांसमोर शेतीचा प्रश्न आहे, कामगारांसमोर मिळणाऱ्या पगारांचा प्रश्न आहे, दुकानदारांसमोर येणाऱ्या ग्राहकांचा प्रश्न आहे आणि समस्त भारतीयांसमोर महागाईचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न समोर असताना भारत चीन संबंधातील काही गोष्टींवर जो उलगडा संसदेमध्ये होणे आवश्यक होते त्याला फाटा दिला गेला आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून फाटा दिला गेला. हे जर आपण लक्षात घेतलं तर सर्वसामान्य भारतीयांनी त्यांचा आवाज आता बुलंद करणे आवश्यक झाले आहे, असे दिसणारे हे चित्र आहे. आम्ही अशा प्रश्नांवर बोलत आहोत. तुम्ही देखील अशा प्रश्नांवर आणि ज्या महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यांचा भारताच्या स्वातंत्र्यावर, सार्वभौमत्वावर परिणाम होईल अशा प्रश्नांवर आम्ही बोलत असताना तुम्ही देखील बोलायला हवे. पीपल्स व्हॉइस इंडियाचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, इतरांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय.